नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral न्यूज आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप टेन हेडलाईन्स.
लोकसभा निवडणुकीत मराठा समाज देणार पाचशे उमेदवार, मराठा समाज देणार मोठा दणका, छत्रपती संभाजीनगरमध्ये तयारी सुरू. बारामतीचे माजी नगराध्यक्ष सदाशिव सातव शरद पवार गटात, बारामती लोकसभेच्या प्रचार प्रमुखपदी नियुक्ती. इंडिया आघाडीतील सर्व पक्ष घराणेशाही मांडणारे, छत्रपती संभाजीनगरमधून अमित शहांचा हल्लाबोल. भाजप सांगलीत महाविकास आघाडीला पहिला धक्का देणार, काँग्रेसचा उमेदवार फोडून थेट लोकसभेची उमेदवारी देण्याच्या हालचाली. शाहू महाराज यांच्या नावावर एकमत, धंगेकर वाघेरे यांना उमेदवारी देण्याची शक्यता, दोन दिवसात होणार घोषणा. बारामतीत दहशतीचे वातावरण असेल तर माझ्याशी संपर्क साधा, युगेंद्र पवार यांनी अजितदादांविरोधात थोपटले दंड. बारामतीमधून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी, अजित पवार गटाकडून घोषणा. पुणे-पंढरपूर पालखी महामार्गावर स्विफ्ट गाडी व मोटरसायकल यांची समोरासमोर धडक झाल्याने अपघात, खासदार रणजितसिंह निंबाळकर अपघातस्थळाच्या मदतीला धावले, जीव वाचवण्यासाठी केला प्रयत्न. देशाचे महासत्ता होण्याच्या वाटचालीत महाराष्ट्र शिक्षण क्षेत्राचा मोलाचा वाटा असणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन.